माळीवाड्यात घुमला शिवरायांचा जयघोष, फुले ब्रिगेडचा शिवसन्मान सोहळा उत्साहात संपन्न. पहिली शिवजयंती साजरी करणाऱ्या महात्मा फुलेंना माळीवाड्यात मानाचा मुजरा. माळीवाडा परिसरात फुले ब्रिगेडच्या वतीने भव्य शिवसन्मान सोहळा उत्साहात पार पडला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी साजरी केलेल्या पहिल्या शिवजयंतीच्या ऐतिहासिक कार्याला मानाचा मुजरा देत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची आठवण यावेळी जागवण्यात आली. या प्रसंगी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महात्मा फुले व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात बोलताना आमदार जगताप म्हणाले की महापुरुषांनी आपले संपूर्ण जीवन देश आणि समाजासाठी समर्पित केले. त्यांच्या विचारांचा वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. सोहळ्यास महापौर ज्योतिताई गाडे, उपमहापौर धनंजय जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, फुले ब्रिगेडचे शहराध्यक्ष दीपक खेडकर, माजी नगरसेवक किशोर डागवाले, नगरसेवक करण कराळे, अवधूत फुलसौंदर, जालिंदर बोरुडे, राजेंद्र पडोळे, ज्ञानेश्वर रासकर, प्राध्यापक माणिक विधाते, संतोष हजारे, रणजित सत्रे, किरण जावळे, गणेश जाधव, नगरसेविका सुजाता पडोळे, रेणुका पुंड, निखिल ताठे, ब्रिजेश ताठे, आशिष भगत, शैलेश सत्रे, संकेत लोंढे यांच्यासह युवक व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात शिवगर्जना, घोषवाक्यांनी परिसर दुमदुमून गेला. महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या सामाजिक जागृतीच्या परंपरेला आणि शिवरायांच्या शौर्यगाथेला अभिवादन करत समाज एकजुटीचा संदेश देण्यात आला. सोहळ्यामुळे माळीवाडा परिसरात उत्साहाचे आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले.
एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती फक्त महाराष्ट्रात नाही तर संबंध भारतामध्ये, त्याच प्रकारे जिथं जिथं आपल्या महाराष्ट्रात आणि भारतातला मनुष्य परदेशामध्ये असेल तिथं देखील ती शिवजयंती साजरी होत असते. आणि त्याच प्रकारे त्याच अनुषंगानं कुठंतरी आपल्याकडे देखील अहिल्यानगरमध्ये शिवजयंती उद्या उत्साहामध्ये साजरी होणार आहे, संपन्न होणार. त्याच अनुषंगाने सालाबादप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काम करत असणाऱ्या फुले ब्रिगेडच्या वतीनं आदल्या दिवशी एक कुठंतरी शिवसन्मान सोहळ्याचं आयोजन केलं जातं. त्याचा उद्देश एवढाच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही सर्वात पहिली कोणी सुरू केली असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुले होते आणि कुठेतरी त्यांच्याही अभिवादनाचा कार्यक्रम हा संपन्न झाला पाहिजे. कुठेतरी या दोन्ही व्यक्ती हे कुठेतरी महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देणारे व्यक्तिमत्व होते आणि ज्या व्यक्तीनं आज आपण शिवजयंती साजरी करतो पण सुरुवात कोणी केली तर त्यांनाही कधी आपण विसरता कामा नये. या लोकांनी आपल्या महाराष्ट्राकरता, देशाकरता स्वतःचं जीवन समर्पित केलं. आज पुढच्या पिढ्याना पिढ्या शेकडो वर्ष त्यांच्या गेल्यानंतर देखील आज त्यांच्या विचारधारेवरती काम करतात, त्यांच्या विचाराला अनुसरून अनेक लोक समाजामध्ये काम करत असतात. म्हणून फुले ब्रिगेड विशेषतः दीपकजी खेडकर यांनी पुढाकार घेतात. दरवर्षी हा कुठेतरी वेगळा उपक्रम त्यांच्या माध्यमातून संपन्न होतो. मनापासून त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीनं प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, महात्मा ज्योतिबा फुले असतील, त्याचप्रकारे महामानव विश्वस्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, हे सगळेच लोक होती यांनी समाजाला फार मोठी प्रेरणा आणि समाजाला दिशा देण्याचं काम केलं आहे. म्हणून अशा या सगळ्याच महामानवांना मी अभिवादन करतो आणि दीपकजी खेडकर यांनी जो उपक्रम हाती घेतला त्याबद्दल त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार.
आज अहिल्या अहिल्यानगर शहरामध्ये शिवसन्मान सोहळा पार पडला. गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही इथे महात्मा फुले यांच्या पुतळ्याची इथे शिवसन्मान सोहळा पार पड पाडत असतो. तर आज प्रमुख पाहुणे संग्राम शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप, महापौर ज्योतिताई गाडे, उपमहापौर धनंजय जाधव व समाजाचे प्रतिष्ठित नगरसेवक, माजी नगरसेवक, पदाधिकारी व आमचे फुले ब्रिगेडची सर्व संघटना इथे हजर होती व सकाळपासून कार्यक्रम इथे चालू होता, तो आता पार पडला आहे. तर हा कार्यक्रम घेण्यामागचं कारण एक आहे, अं, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती या भारतात सर्वप्रथम साजरी केली असेल ती महात्मा ज्योतिराव फुलेंनी साजरी केली. त्या संदर्भातच आम्ही अं, शिवजयंतीनिमित्त आदल्या दिवशी म्हणजे अठरा फेब्रुवारीला इथं अं, मानववंदना म्हणून एक कार्यक्रम घेत असतो. तो आज इथं छान पार पडलेला आहे. तरी अं, नगर शहरवासियांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.